आंधळीतील वाळूचोरांकडून माण तहसीलच्या डोळ्यात वाळूफेक. पाहूया सविस्तर बातमी. आंधळी तालुका माण या ठिकाणी वाळूचोरांकडून दिवसाढवळ्या मोठ्या प्रमाणावर वाळूचोरी सुरू आहे. त्यामुळे येथील वाळूचोरांकडून माण तहसीलच्या डोळ्यात वाळूफेक सुरू असल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात रंगली आहे. गेल्या काही दिवसांपासून आंधळी परिसरात माणगंगा नदीपात्रातील काळे सोने वाळूचोरांकडून मोठ्या प्रमाणावर चोरलं जात आहे. हे वाळूचोर एवढे मुजोर आहेत की ते महसूलच्या कारवाईला न जुमानता भर दिवसात जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानं माणगंगा नदीवर अत्याचार करत आहेत. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या या वाळूचोरांना महसूलच्या कारवाईची भीती वाटेना झाली आहे. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचे नंबर प्लेट गायब करून हे सर्रास वाळू चोरी करत आहेत. या वाळू तस्करांना आळा घालणं गरजेचं असून निवडणुकीच्या धाकधुकीत प्रशासनाला आलेली मरगळ झटकावी, महसूल प्रशासनाने अशा मुजोर वाळूचोरांवर कडक कारवाई करावी असा सूर सर्वसामान्य जनतेमधून सध्या उमटत आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.